Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Jalna लोकसभेसाठी महाविकास आघाडीने त्यांचा उमेदवार जाहीर केलेला आहे. काँग्रेसने डॉक्टर kalyan kale यांना उमेदवारी घोषित केलेली. आपल्यासोबत डॉक्टर kalyan kale आहेत. सर, प्रथमतः तुमचे अभिनंदन. काय सांगणार, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
उमेदवारीच्या प्रतिक्रियेवर मी नंतर बोलेल, परंतु आज आमच्या सर्व मुस्लिम समाज बांधवाचा वर्षातला एक अतिशय महत्त्वाचा पवित्र महिना, जो कालपर्यंत रमजान महिन्याचा उपवास त्या आमच्या मंडळीने केला, त्यांचं आज काल चांद पाहण्याचा प्रसंग असतो, तो त्यांना चांद दिसला आणि आज ईद आहे. सर्वप्रथम मी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वर्ष हे भरभराटीचं जावं अशा माझ्या परमेश्वराला प्रार्थना करतो आणि अमन शांती आमच्या शहरामध्ये, आमच्या राज्यामध्ये राहावी अशी प्रार्थना ईश्वर अल्लाह भगवानला करतो. धन्यवाद. आता राहिला प्रश्न उमेदवारीचा. उमेदवारी काँग्रेस पक्षाने मला दिली. सर्वप्रथम मी आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय खरगे साहेब आणि आदरणीय राहुलजी यांना धन्यवाद देईल आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीतले जे घटक पक्षाचे नेते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय ठाकरे साहेब यांनाही धन्यवाद देतो. आणि त्यांनी जी जबाबदारी माझ्यावर टाकली ती जालना लोकसभा मतदारसंघातल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याच्या वतीने मला असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला यावेळेला आम्ही 100% निवडून आणू आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करू.
2009 साली तुमची आणि दानवेंची लढत झाली होती, त्यात तुमचा पराभव झाला होता. यंदाची तुमची रणनीती कशी असणार आहे?
आम्हाला त्यावेळेला अतिशय वेळेवर उमेदवारी देण्यात आली होती आणि त्याच्यामुळं आणि मी जालन्यात आलो, मी होतो तसा विचार केला तर औरंगाबादहून इकडं आलो, अशा कारणाने त्यावेळेला वेळ नाही मिळाला, म्हणून आता आमच्याकडं वेळ भरपूर आहे आणि मतदाराला 15 वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष आणि आपले खासदार कळलेले आहे, त्याच्यामुळे यावेळेला 100% परिवर्तन आहे.
सर, यंदाची तुमची लीड कशी असणार आहे, काय रणनीती असणार आहे?
मी मागच्या वेळेला आपल्याला बोललो की मला महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांनी सांगितलं की आपण 2 लाख मतापेक्षा जास्तीची लीड घेऊन
महाविकास आघाडीने दानवेंना चिटपत करण्यासाठी कंबर कसली आहे का?
महाविकास आघाडीने यांनाच पाडण्यासाठी तर कंबर कसलीच, पण राज्यामध्येच महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त लोकसभेच्या जागा कशा येतील याच्यासाठी सुद्धा कंबर कसलेली आहे.
सर, यंदा मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील आहे. जरांगे यांनी सांगितलेलं आहे, आवाहन केलं आहे मराठा बांधवांना की जो नेता मराठा आरक्षणाबद्दल बोलेल त्याला तुम्ही मत द्या आणि तसं त्यांच्याकडून लिहून घ्या, बॉन्ड पेपरवर लिहून घ्या, नसता कोणाला पाडायचं कोणाला जिंकवायचं तुम्ही तुमचं ठरवा. तर मग अशी तुमची रणनीती कशी असणार आहे?
मराठा आरक्षण ही एक वेगळी लढाई आहे. लोकसभेमध्ये मला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, या अपक्षाच्या उमेदवारीबद्दल सर्व समाज बांधवाची मताची आपण गोळाबेरीज करून निवडून येत असतो. परंतु जरांगे पाटलांनी जर मला तसा काही निरोप दिला तर नक्की त्यांच्यासोबत संवाद साधेल.
सर, आपला अजेंडा काय असणार आहे निवडणुकीसाठी?
आमचा अजेंडा विकासाचा आहे, सर्व धर्म समभावाचा आहे आणि त्याचबरोबर जे जालन्यामधील परिस्थिती आपण फार पाठीमागं पडलेलो आहे जालना आपल्या राज्याच्या इंडेक्समध्ये, त्याला पुढं कसं आणता येईल याचा आमचा अजेंडा राहील.
हे होते महाविकास आघाडीचे जालना लोकसभेचे उमेदवार डॉक्टर kalyan kale आणि यांनी सांगितले की आपला विकासाचा मुद्दा आहे आणि तो घेऊन आपण आगामी लोकसभा निवडणुकीसाठी समोर जाणार आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.